रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पदाचा चेहरा ठरवण्यासाठी इंडिया आघाडीची बैठक चालू आहे आणि एकंदरीतच दोनशे चौऱ्याण्णव प्लस जागा जिंकू असा दावा आहे तो काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खरगे यांनी केलेला आहे.
दावा कोणी काय करायचा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. खरगेजी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, ते बेहोशीमध्ये बोलत नसतील अशी आमची अपेक्षा आहे. दोनशे चौऱ्याण्णव जागांवर त्यांनी डिपॉझिट जरी वाचवलं तरी खूप आहे, कारण त्याच्याही पेक्षा जास्त जागांवर त्यांचं डिपॉझिट जाऊ शकतं अशी परिस्थिती आहे. आणि जे इंडिया आघाडीचे नेते एकत्र बसून आता सांगतात प्रधानमंत्री पदाचा चेहरा कोण किंवा नाव कोणते ठरवायला दाखवायला बसवत असले तरी प्रत्यक्ष विरोधी पक्ष नेताही त्यांना ठरवण्याची परिस्थिती नसेल, इतके कमी आकडे त्यांचे असतील.
शिक्षक आणि पदवीधरची निवडणूक आता तोंडावर आहे, अर्ज भरण्यास सुरुवात होत आहे, वेगवेगळ्या प्रतिनिधींकडून अर्ज घेतला जातोय. भाजपची काय भूमिका असेल मुंबई पदवीधर आणि शिक्षकच्या संदर्भात?
मी मागे याची स्पष्टता दिली, कारण आमचं रजिस्ट्रेशन मतदार नोंदणी दोन्ही क्षेत्रामध्ये, मग ते पदवीधर असो किंवा शिक्षक, यामध्ये संघटनेच्या माध्यमातून अतिशय उत्तम झालेलं आहे आणि त्यामुळे दोन्ही जागा भारतीय जनता पक्षाने लढवाव्यात असं भाजपच्या कार्यकर्त्यांचा आग्रह स्वाभाविक आहे. याचा अंतिम निर्णय प्रदेशाची कोर कमिटी करेल आणि महायुती म्हणून याचा निर्णय सुकाणू समिती आपापसात चर्चा करून काही दिवसात घोषित करेल.
एकंदरीत वाक्यता करत आहात, मात्र दुसरीकडे अजित पवार गटाकडून आता शिवाजीराव नलावडे यांना घोष यांच्या नावाची घोषणा झाली, तुमच्याकडूनही भाजपतर्फेही अनिल बोरनारे यांनी एक अर्ज घेतलेला आहे, अपक्ष म्हणूनही अर्ज घेतलेला आहे त्यांनी. नेमकं काय समजायचं, महायुतीमध्ये कुठेतरी भेदभाव आहे?
मला असं वाटतं की याचा निर्णय सुकाणू समितीमध्ये होईल. अजितदादा आणि त्यांच्या पक्षाने काय भूमिका घेतली याच्याबद्दलची चर्चा ही देवेंद्रजी, एकनाथ शिंदेजी आणि अजितदादा मिळून करतील. या दोन्ही जागा भाजप जिंकू शकतं याबद्दल मी ठाम आहे.
राष्ट्र
जो है कहीं ना कहीं एक बार फिर से मोदी जी के साथ जनता, देश की जनता दिखाई दे रही है।
ये तो स्पष्ट ही है, माननीय मोदी जी का नेतृत्व, दस साल किए हुए काम, भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं की मेहनत, हमारे एन डी ए के दोस्तों के साथ मिली हुई ताकत, इस आधार पर अब की बार चार सौ पार, ये स्पष्ट चित्र होगा.
तुम्ही बोलणार नाहीयेत, परंतु महाराष्ट्राचं काय वाटतं रिझल्ट तुम्हाला?
भारतीय जनता पार्टी आणि महायुती हीच या लोकसभांमध्ये सर्वात जास्त बेचाळीस पर्यंतच्या वर जागा जिंकेल. भारतीय जनता पार्टी नंबर एकचा पक्ष महाराष्ट्रात असेल.